आपण शिकणार आहोत भौमितिक आकृत्या. भौमितिक आकृत्या तुम्हाला माहिती आहे का काही? कोणत्या कोणत्या भौमितिक आकृत्या असतात? त्रिकोण असतो, चौकोन असतो, षटकोन असतो, पंचकोन असतो, या आयत असतो. या सगळ्या काय आहेत? भौमितिक आकृत्या आहेत. तर या पट्टीपासून आपण काय बनवूया? भौमितिक आकृत्या तयार करूया. ठीक आहे. आता मी ही एक पट्टी घेतली, त्याला आणखी एक इथं काय जोडली मी? पट्टी जोडली. तर या ठिकाणी काय तयार झालं बघा, एक इथं कोन तयार झाला. काय तयार झाला? कोन तयार झाला. ठीक आहे. आता बघा मी आणखी एक पट्टी जोडतो, त्याच्यापेक्षा एक छोटी, हे तर तेवढ्या साईजची, आणि ती मी कशा पद्धतीने जोडले बघा. बघा आता हे काय तयार झाला माहिती आहे का कोणाला? हे काय म्हणतात त्याला? त्रिकोण म्हणतात. त्रि, त्रि म्हणजे काय? तीन. त्रि या अक्षर शब्दाचा अर्थ काय? तीन. त्रिकोण. कोण म्हणजे माहिती आहे, जिथं आपल्याला कोपरे दिसतात ते काय असतात? कोन असतात, बरोबर आहे. तर इथं त्रि म्हणजे किती कोन असणार याच्यामध्ये? तीन. एक, दोन, तीन. याला म्हणतात काय? त्रिकोण. आणि त्रिकोणाला किती कोन असतात? तीन. बाजू किती आहे सांगा बघूया याला. बाजू याच्यात किती दिसायला तुम्हाला? हा, बाजू सुद्धा किती आहेत? तीन आहेत. म्हणजे त्रिकोणाला तीन बाजू आणि तीन कोन असतात. हे समजलं का? हेच पहिलं भौमितिक आपली आकृती तयार झाली. तीन कोन, तीन बाजू. कोन कुठे असतात? कोपऱ्यामध्ये असतात, बरोबर आहे. तिथं किमान किती पट्टींची गरज आहे? इथं दोन पट्टींची गरज लागते, तर तिथं काय तयार होतो? कोन तयार. त्रिकोणाला किती बाजू असतात? तीन. आणि कोन त्रिकोणाला किती कोन असतात? तीन. हे समजलं सगळ्यांना? वृंदा, त्रिकोणाला तीन कोन आणि तीन बाजू असतात. आता आपण चौकोन तयार करूया. काय तयार करूया? चौकोन. चौकोन या शब्दाचा अर्थ चौ म्हणजे किती? चार. त्रि म्हणजे किती? तीन. चौ म्हणजे किती? चार. म्हणजे आपल्याला किती पट्ट्यांची गरज आहे आता? चार पट्ट्यांची गरज आहे. आणि आपण आता ते जोडायचे बघा चौकोन. मग आता मला सांगा, चौकोनामध्ये जर चार पट्ट्या लागत असतील तर याला किती बाजू असणार? चार बाजू असणार, अगदी बरोबर. आणि किती कोन तयार होणार? चारच कोन तयार होणार. बघा की आता तुम्हाला दाखवतो. हा काय झाला सांगा? चौकोन तयार झाला. काय तो तयार झाला? चौकोन. बघा याला किती कोन आहेत बघा. चार कोन आहेत का? हे बघा, एक, दोन, तीन, चार. किती कोन आहेत? चार कोन आहेत. आता याला बाजू किती आहेत वृंदा? मोजून दाखव जरा, बाजू कुठे असतात? बरोबर आहे. तिथं हात लावणार कुठे इथे? एक, हे बघ, एक, दोन, तीन, चार. याला किती बाजू आहेत? चार बाजू आहेत. आणि कोन किती आहेत बघा? एक, दोन, तीन आणि चार. याला म्हणतात काय? चौकोन. मग तुम्हाला त्रिकोण आणि आता हे चौकोन हे समजलं का? हा, थांबेल. शिकलो चौकोन शिकलो. त्रिकोणाला तीन बाजू तीन कोन असतात, चौकोनाला चार बाजू चार कोन असतात. आता आपण बघूया पंचकोन. पंच म्हणजे किती? पाच. म्हणजे आपल्याला हे पंचकोन तयार करण्यासाठी किती पट्ट्यांची गरज आहे सांगा आता? पाच पट्ट्यांची. बघा, एक, दोन, तीन, चार आणि हे पाच. आता हे जोडायचं कसं? पंचकोन कसा तयार करायचा बघा. पहिली आपण काय करू, दोन हे जोडू, त्याच्यानंतर परत एक पट्टी जोडूया. मग मला सांगणार का कोण तोपर्यंत? सांगा बघू, या पंचकोनला किती बाजू असतील? पाच बाजू असतील, अगदी बरोबर. आणि किती कोन असतील? पाच कोन असतील, अगदी बरोबर. आता बघा हे किती झाल्या बघा पट्ट्या, एक, दोन, तीन, चार. आणि आता उरलेली एक पट्टी आपण आता जोडूया.
बघा, हा झाला काय? पंचकोन. याला म्हणतात पंचकोन. याला काय म्हणायचं? पंचकोन. मग आता गोपाळा सांग बघ, याच्या बाजू मोजून दाखव कुठल्या कुठल्या.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच. आणि किती कोन आहेत सांग याच्यामध्ये?
पाच.
कोन दाखव की किती कुठे कुठे कोण कोण? हा, एक, दोन, तीन, चार आणि हा पाच.
एक, दोन,
समजलं? पंचकोन म्हणजे किती असतात त्याच्यामध्ये कोन? पाच कोन असतात. आणि त्याला किती बाजू असतात? पाच बाजू असतात. बघितले भौमितिक आकृत्या बघितल्या, त्रिकोण बघितला, चौकोन बघितला, पंचकोन बघितला आणि आता बघायचं आपल्याला षटकोन बघायचा. षटकोन काय बघायचं आहे? आता ही जी इमारत आहे ती कोणत्या आकारामध्ये आहे सांगा? षटकोनामध्ये आहे. कोणत्या आकारामध्ये आहे? षटकोनामध्ये आहे. या इमारतीला सहा बाजू आहेत. किती बाजू आहेत? सहा बाजू. तशी या पट्टींच्या द्वारे आपण काय करूया, एक षटकोन तयार करून बघूया. त्याला किती पट्टींची गरज लागणार? सहा पट्टींची गरज लागणार. एक, दोन, तीन, चार, पाच आणि हे सहा. समजलं? आता जोडूया आपण एक एक करत. थांबूया तोपर्यंत, तिथं स्टॉप कर. हे बघा, आता आपण काय केलेलं आहे, ह्या सहा पट्ट्या जोडलेल्या आहेत आणि हा काय तयार झालेला आहे? षटकोन तयार झालेला आहे. काय तयार झालेला आहे? षटकोन. आता या षटकोनाला किती बाजू असणार? हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आणि किती कोन तयार झाले बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तर समजलं का? षटकोनाला किती बाजू किती कोन? सहा बाजू सहा कोन. पंचकोनाला किती बाजू किती कोन? पाच बाजू पाच कोन. चौकोनाला किती बाजू किती कोन? चार बाजू चार कोन. आणि त्रिकोणाला किती बाजू? तीन बाजू आणि किती कोन? तीन कोन. तर समजलं का? ह्या साध्या आपल्या बेसिकच्या काही त्या भौमितिक आकृत्या आहेत. उद्या आपण काय करूया, या पट्टीच्या द्वारे त्रिकोणाचे प्रकार शिकूया. कसले प्रकार? त्रिकोणाचे प्रकार.